कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दापोली तालुक्यातील पाडले येथील श्री गुरुदेव दत्त मंडळातर्फे आयोजित श्री दत्त जयंती उत्सव आता अवघ्या काहीच दिवसांवर येऊन ठेपलाय. यंदा 1 ते 6 डिसेंबर या कालावधीत हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. गेल्या 107 वर्षांपासून अविरतपणे सुरू असलेला हा उत्सव यंदा 108व्या वर्षात पदार्पण करत असून कोरोनाचा अपवाद वगळता ही परंपरा अखंडितपणे सुरू आहे. या 6 दिवसीय उत्सवात धार्मिक विधींसोबत सांस्कृतिक आणि क्रीडा स्पर्धांचा भरगच्च कार्यक्रम असणार आहे. यामध्ये 1 आणि 2 डिसेंबर रोजी सायंकाळी तालुकास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. 4 डिसेंबर रोजी पहाटे काकड आरती, भजन, सकाळी अभिषेक आणि दुपारी भव्य दिंडीवारी निघेल. याच दिवशी संध्याकाळी आंजर्ले येथील सुप्रसिद्ध कीर्तनकार विजय नित्सुरे यांचे सुश्राव्य कीर्तन आणि रात्री श्री दत्त जन्मोत्सव सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न होईल. 5 डिसेंबर रोजी महाप्रसादाचे वाटप केले जाईल, तर 6 डिसेंबरला सकाळी सत्यनारायण महापूजा आणि महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ होईल. उत्सवाचा समारोप रात्री हीच खरी फॅमिलीची गंमत आहे या नाटकाच्या सादरीकरणानं होणार आहे. श्री गुरुदेव दत्त मंडळ पाडले यांनी या कार्यक्रमांना उपस्थित राहून उत्सवाची शोभा वाढवावी असं आवाहन भाविकांना केलं आहे.